नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ graphics design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण टाईप टूलबद्दल थोडी माहिती पाहिली होती. टाईप टूल कसा यूज करायचा, काय त्याचा उपयोग आहे, कशासाठी टाईप टूलला आपण आणखीन काय म्हणू शकतो. तर तुम्ही बघू शकता गेल्या व्हिडिओमध्ये आपण टाईप टूलमध्ये जे आहे horizontal tool and vertical tool असे दोन टाईप आपण बघितले होते आणि पॅरेग्राफ एक टाईप कसा करायचा ते आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर तो आपण आणखीन थोडं बघूया. आता टाईप टूलमध्ये कसं करायचंय, टीला इथं जे टीचं ऑप्शन आहे आपलं, टीचं जे आयकन आहे त्याला क्लिक करू, त्याला राईट क्लिक करून वरती ते आहे हॉरिझॉन्टल टाईप टूल, त्याला क्लिक करून या ठिकाणी आपण टाईप करू शकत होतो. या ठिकाणी आपण असं बघितलं होतं की आपण या ठिकाणी असं टाईप वगैरे करू शकत होतो. आणि व्हर्टिकल एक पाहिलं होतं, तर ते कसं होतं, टाईप टूलला खाली व्हर्टिकल आणि इथे क्लिक करून आपण कसं व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल या दोन प्रकारे आपण पाहिलं होतं की आपण कसं टाईप करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत कॅरेक्टर पॅनल. टाईप टूलमध्येच कॅरेक्टर पॅनल, तर बघूया आपण एक सेकंड, हा डिलीट करून घेऊया आपण. सिलेक्ट डिलीट करायचं, लेअरचं ऑप्शन आहे आपल्या इथे, कंट्रोल जे मारून घेऊया, एक कॉपी होऊन जाईल. आणि लेअर, आता लेअर आपण ओपन केलेली आहे. आता आपल्याला पाहायचं आहे कॅरेक्टर पॅनल. तर का कॅरेक्टर पॅनल कुठे असतं, तर विंडोच्या मेनू बारमध्ये जायचं आणि इथेच एक कॅरेक्टर म्हणून ऑप्शन येतं, तर त्याला क्लिक करायचे. बघू शकता इथे तुम्ही, इथे कॅरेक्टर पॅनल आहे, इथे बघू शकता इथे फॉन्ट आहे. तर फॉन्ट इथून आपण फॉन्ट कोणता पण फॉन्ट आपण सिलेक्ट करू शकतो यातून फॉन्ट. या ठिकाणी आपण पॉपिन्स लाईट या ठिकाणी बघू शकतो. इथून आपण फॉन्ट आपण सिलेक्ट करू शकतो आणि फॉन्टच्या समोरच आहे फॉन्ट फॅमिली. फॉन्ट फॅमिलीचं हे ऑप्शन आहे. यामध्ये आपण बघू शकता त्या फॉन्टमध्ये आपण कोणते कोणते यूज करू शकतो. ते भरपूर असेल, मीडियम इटॅलिक आहे, सेमी बोल्ड आहे, सेमी इटॅलिक बोल्ड आहे, बोल्ड इटॅलिक, ते सगळे प्रकारचे ह्या फॉन्टचे जेवढे बी फॅमिली आहेत ते सगळे या ठिकाणी ओपन होते. बघू शकता या ठिकाणी असं. आणि ते आणखीन एक आहे, तर याने काय आपण सेट फॉन्ट साईज, याने आपण आपल्या फॉन्टची साईज वगैरे वाढू शकतो. आणि हे ते काय 2-3 लाईन मध्ये असेल आपला टेक्स्ट, तर येथून आपण ते लाईन मधलं अंतर वगैरे वाढू शकतो. आणि येथून जे आपलं आहे वर्ड त्यातलं आपण अंतर देखील यातलं लेटर मधलं वाढू शकतो येथून. तर आपण बघूया, एक थोडक्यात बघून घेऊया की कशा प्रकारे याचा यूज केला जातो. तर इथं टाईप टूल वरती हॉरिझॉन्टल टूल या ठिकाणी मी टाईप करून घेतो काहीतरी, VJ graphics मी टाईप करतो या ठिकाणी.
बघू शकता या ठिकाणी मी VJ graphics design या असं टाईप केलेलं आहे. तर या जे फॉन्ट जो आहे पॉपिन्स या ठिकाणी बघू शकता, येथून आपण फॉन्ट चेंज करू शकतो. या ठिकाणी आपण दुसरा कुठला तरी फॉन्ट ॲड करू. या ठिकाणी आपण हा फॉन्ट ॲड करू, खंड बोल्ड. तर बघू शकता खंड बोल्ड हा फॉन्ट ॲड झालेला आहे. पण आपण या ठिकाणी पॉपिन्सच करू. तर आपण नंतर तेथे जाऊन फक्त फॉन्ट सर्च करायचा आहे. सॉरी, पॉपिन्स तुम्ही बघू शकता, पॉपिन्स आपण बोल्ड घेऊया. बघू शकता पॉपिन्स फॉन्ट या ठिकाणी आपला ॲड झालेला आहे. त्यानंतर काय येते, फॉन्ट फॅमिली आहे. तर कोणत्या साईजमध्ये ठेवायचं आहे तर आपण इथं ठेवू शकतो. आपण इथे इटॅलिक करूया. बघा इटॅलिक झाला लगेच, तुम्ही बघू शकता. नंतर कोणत्या पण या फॉन्टमध्ये आपण इथं फॉन्ट फॅमिली आहे, इथून आपल्याला जो हवा आहे तो आपण यूज करू शकतो. त्यानंतर हे जे आहे फॉन्टची साईज आहे, तुम्ही बघा आता 7 पॉईंट्स आहे. या ठिकाणी आपण वाढून घेऊया. आता सिलेक्ट केले झालेले आहे 7, आता इथे बघूया 12. तर तुम्ही बघू शकता आपल्या फॉन्टची साईज वाढलेली आहे की नाही. तर इथून साईज वगैरे पण आपण <clears throat> वाढू शकतो फॉन्टची. आणि या ठिकाणी जे आहे ते दोन लाईनिंग मधलं अंतर जे आहे ते आपण इथं पॅराग्राफ घेऊया एक, आणखीन एक टाईप टूल वरती घेऊ करू होरिझॉन्टल, आणि या ठिकाणी आपण थोडा नॉर्मल असा पॅराग्राफ बघू शकता. साईज खूप झालेली आहे, त्याची साईज थोडी आपण कमी करून घेऊया, आणखीन कमी करून घेऊया साईज. बघू शकता या ठिकाणी आपला एक छोटासा पॅराग्राफ पण तयार झालेला आहे. तर ह्या या लाईन मधील जर आपल्याला अंतर वाढवायचं असेल तर काय करायचंय, आपला जो एरो आहे तो इकडे न्यायचा आहे. बघू शकताय अशा प्रकारे होत आहे ते, एकामध्ये एक सगळं झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी 12 करून बघूया. 12 खूप जास्त होतंय, आपण इथून चेंज करू शकतो, 10 ठेवून बघूया. बघू शकता दोन लाईन मधलं अंतर कमी होत आहे, 10 आहे. आता आपण 8 करून पाहूया, 8 जरा, हा तर बघू शकता दोन लाईन मधलं या ठिकाणी अंतर देखील कमी होत आहे. त्यासाठी हा टूल आहे, हा यूज करायचा आहे. आणि जे हे वर्ड आहे आपण आता हे झालं, आता हे खाली बघू शकता आपण, हे जे आहे हे आपलं जे लेटर आहे यातला अंतर वाढू शकता. आता 50 मायनस 50 आहे, तर या ठिकाणी आपण प्लस करून पाहूया काहीतरी 50, तर बघू शकता त्यातील अंतर वाढणार आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये गॅप पडलाय, व्ही आणि जे मध्ये गॅप पडलाय, जे आणि आर मध्ये पण गॅप पडलाय. तर आणखीन एकदा आपण थोडा वाढवून बघूया, या ठिकाणी 75 करू शकताय, तर गॅप वाढणारच आहे, गॅप तुम्ही दिसू शकता तुम्हाला फरक. तर तुम्हाला असं पण अशा पण प्रकारे तुम्ही करू शकताय.
ते झाल्यानंतर हे आहे, हे जे ऑप्शन आहे ह्याने आपल्या फॉन्टचे आपण हे आणि हे जास्त यूज होत नाही तरी पण आपण बघूया हे काय असतं. ह्याने आपल्या फॉन्टची साईज वाढू शकते. तुम्ही बघू शकता आता 100%. आता मायनस आपण काहीतरी करूया, 70 करूया आपण, मायनस 70. तर तुम्ही बघू शकता ना 20 झाले, 70 करूया आपण, 7 आणि इंटर करूया. इन्सर्ट 100% साईज वाढू शकतो आपण, कमी नाही करू शकत त्या ठिकाणी. हा, सगळ्यात कमी 100 होते या ठिकाणी बघू शकता. हाईट वगैरे पण वाढते आपल्या टेक्स्टची, तुम्ही बघू शकता हाईट वगैरे वाढते. नंतर हे जे जे आहे आपल्याला साईज ते पण आपण रुंदी पण वाढू शकतो या ठिकाणी ड्रॅग करून बघू शकता या ठिकाणी असं. या ठिकाणी आपण नॉर्मल करून घेऊया, नॉर्मल, हा नॉर्मल आपलं झालेलं आहे, कंट्रोल झेडने केलेलं आहे. आणि या ठिकाणी जी लाईन आहे, जी खालची लाईन ही काय, हे जे आपलं आहे बोल्ड, बोल्ड आपण इथून बी करू शकतो. बोल्ड आहे सध्या आपलं नॉर्मल, आपण लाईट करून घेऊया, लाईट करून घेतलेला आहे आपला फॉन्ट. तर या ठिकाणी बोल्डचा, या ठिकाणी पण एक बोल्डचा ऑप्शन येतोय. तर इकडे सिलेक्ट केलं आपल्या टेक्स्टला आणि इथे बी वरती टी आहे फर्स्ट, इथे येते बघा बोल्ट म्हणून, याच्यावरती क्लिक केलं तर नॉर्मल बोल्ट होतंय, झालं, बघू शकता तुम्ही. आणि डबल क्लिक केलं तर नॉर्मल आपला असा फॉन्ट आहे तसा होतोय. तर क्लिक करून बघूया, हे पहा बोल्ट होतंय. आणि नंतर इथून आपण इटॅलिक पण करू शकतो, इटॅलिक बघू शकता, इटॅलिक होत आहे आपल्या लगेच. इथं नॉर्मल करून घेऊया, डबल क्लिक करून तुम्ही बघू शकता. थोडं मी झूम करतो, इटॅलिक करायचं आपल्याला, ET बघू शकताय. आणि आपल्याला जर डायरेक्ट अप्पर केस करायचं असेल, सगळं आपल्याला कॅपिटलमध्ये लिहायचं असेल तर तो पण इथं ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही, ऑल कॅप्स असं त्याला ऑप्शन आहे. आपण अप्पर केस म्हणतो पण ऑल कॅप्स बघू शकता, सगळे कॅपिटल नाही. बघा आपलं कसं आहे आता स्मॉल लेटरमध्ये. आता आपण या ठिकाणी डबल टी वरती क्लिक केलं तर सगळं कॅपिटल होतं, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, बघा कसं दिसतंय ते. आणि त्यानंतर इथे टी एक कॅपिटल टी आहे आणि नंतर स्मॉल आहे, तर त्याला क्लिक केल्यानंतर आपलं फक्त जे फर्स्ट आहे ते कॅपिटल राहणार आणि बाकी सगळं स्मॉल होणार, तुम्ही बघू शकता. स्मॉल साईज मध्ये होतं, बघू शकता.
आणि त्याच्या पुढचा जो ऑप्शन आहे ते हे आहे सुपरस्क्रिप्ट आहे आणि हे सबस्क्रिप्ट आहे. जसं की आपण सूत्र वगैरे लिहितो ना पाण्याचे H2O CO2 असो, जे सूत्र लिहिण्यासाठी याचा उपयोग केला शकतो. या ठिकाणी आपण शकतो. या ठिकाणी आपल्याला N ला वरती लिहायचं आहे तर या ठिकाणी टाईप टूलमध्ये जाऊन मी N ला सिलेक्ट करतो या ठिकाणी आणि ह्याला मी सुपरस्क्रिप्ट असं त्याचं नाव आहे, त्याला मी क्लिक करतो. तुम्ही बघू शकता N हे वरती गेलेलं आहे, वरती गेलेलं आहे. आणि आता सबस्क्रिप्ट आपण S ला खाली घेऊया, तर S ला या ठिकाणी आपण सिलेक्ट करून घेऊया, CS ला आपण सिलेक्ट करूया आणि सबस्क्रिप्टला क्लिक करू शकतो. तर बघू शकता तुम्ही आपण याचे अशा प्रकारे होत आहे. आणि याला अंडरलाईन वगैरे पण लावू शकतो आपण, बघू शकता तुम्ही अंडरलाईन वगैरे लावू शकता. आणि हे जे आहे, हे जे ऑप्शन आहे यातून डायरेक्ट मधनं लाईन येते आपल्या टेक्स्टला, बघू शकता. आणि या ठिकाणी आपण या कॅरेक्टर पॅनल मधनं आपण याचा कलर वगैरे पण चेंज करू शकता. हे मधली लाईन आप वगैरे आपण काढून घेऊया. बघू शकता. आता आपल्याला हायलाइट करायचं आहे याला, एक सेकंड, बघू शकता आपण आपला VJ ला आपल्याला कलर द्यायचा आहे तर काय करायचं ते सिलेक्ट करायचंय आणि इथून बघू शकता इथे कलरचा ऑप्शन आहे, या ठिकाणी आपण कलर वगैरे चेंज करू शकता, बघू शकता. तर अशा प्रकारे कॅरेक्टर पॅनलचा भरपूर आपण उपयोग करू शकतो. आपल्याला तुमच्या गोष्टी तर या लक्षात आलेल्या असतील सर्व गोष्टी या. तर फॉन्ट वाढवू शकतो, येथून दोन लाईनीमधलं अंतर कमी करू शकतो, येथून आपण साईज फॉन्टची कमी जास्त करू शकतो, येथून काय लेटर वर्ड असतील ते आपण अंतर कमी जास्त करू शकतो, येथून कलर वगैरे चेंज करू शकतो, येथून सगळं आपण पहिल्या लिपीतलं पण टाईप करू शकतो. इथे सबस्क्रिप्ट सुपरस्क्रिप्ट आहे, अंडरलाईन वगैरे आहे, फॉन्ट आहे, बोल्ड करायचं आहे, इटॅलिक करायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.